नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मोफतमध्ये मिळत राहतील, परंतु तुमच्या एका सबस्क्रायबरने मला प्रोत्साहन मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रांबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर निवृत्तीवेतन कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना कुटुंबाचा तपशील नमुना क्रमांक 3 भरून द्यावा लागतो. तसेच विहित नमुन्यातील नमुना सही पती पत्नींचे एकत्रित फोटोसह बँकेच्या पासबुकच्या प्रथम पानाच्या झेरॉक्ससह जोडावे. तसेच नादेय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ना चौकशी प्रमाणपत्र नमुना 7 महालेखापाल यांच्याकडे पाठवायचे पत्र सादर करावे लागतील. त्याचबरोबर अंशराशीकरणकरिता अर्ज नमुना सादर करावे लागेल. तसेच भविष्य निर्वाह निधीचा अंतिम प्रदान भाग 1 व 2 सादर करावे लागतील. तसेच गटविमा योजना लाभ मागणी आवेदन सादर करणे आवश्यक राहील. तसेच मुदतपूर्व व स्वेच्छानिवृत्ती असल्यास आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी आवश्यक कागदपत्रे. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी नमुना 12, नमुना 16, कुटुंब निवृत्ती वेतन गणना पत्रक नमुना 17 महालेखापाल यांच्याकडे पाठवायचे पत्र, तसेच नादेय प्रमाणपत्र, त्याचबरोबर गटविमा नामनिर्देशन व व्याजाचा नमुना अर्ज, तसेच भविष्य निर्वाह निधी नामनिर्देशन व्याजाचा भाग सी मध्ये अर्ज ठेव संलग्न योजना अंतर्गत अनुज्ञेय असणारी रक्कम मिळवण्यासाठी अर्ज, अशा प्रकारचे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर बंधूंनो, अशा प्रकारचे विविध कागदपत्रे तुम्हाला निवृत्ती वेतनासाठी आणि कुटुंब निवृत्ती वेतनासाठी लागतील. याचे प्रस्ताव बनवण्याची सोयसुद्धा बऱ्याच ठिकाणी केलेली असते किंवा कार्यालयामार्फत पण केलेली असते. तर सर्व कागदपत्र तुम्ही तयार करून आपले प्रस्ताव बनवून विहित मुदतीत सादर करा, म्हणजे तुम्हाला वेळेवर कुटुंब निवृत्ती वेतन नक्की मिळेल किंवा निवृत्ती वेतनही नक्की मिळेल. तर चला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, ही मात्र मी तुम्हाला विनंती करतो. तर चला परत भेटूया अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.